या गुहेत लिहिलेले आहे जगाचा अंत कधी होणार. सृष्टीचा विनाश व्हायला अजून बराच अवकाश आहे. मात्र भारतातील अनेक मंदिरे आणि गुहा अशा आहेत ज्यांनी अशी अनेक रहस्य आपल्या पोटात दडवली आहे. भारतात अशीच एक गुहा आहे ज्यात सृष्टीच्या निर्मितीपासून ते अंतापर्यंतच्या रहस्यांचा उलगडा होतो. या गुहेचा उल्लेख स्कंद पुराणात देखील येत असल्यामुळे तिला धार्मिकदृष्ट्या महत्त्व आहे. कुठे आहे ही गुहा? भारताच्या उत्तराखंड राज्यातील पिथौरागड जिल्ह्यातील गंगोली हाटपासून 16 किलोमीटर अंतरावर डोंगर रांगांमध्ये 90 फूट अंतरावर स्थित पाताळ भुवनेश्वर या गुहेत अनेक रहस्य आहेत आणि आश्चर्य सामावली आहेत. समुद्रसपाटीपासून 1650 मीटर उंचीवर असणाऱ्या पाताळ भुवनेश्वरमध्ये केदारनाथ, बद्रीनाथ आणि अमरनाथचेही दर्शन होते. पुराणात सांगितल्यानुसार येथे चारही धामांचे एकाच वेळी दर्शन होते. गुहेतील एकेका शिल्पावरून सृष्टीच्या निर्मितीपासून अंतापर्यंतच्या प्रवासाचेही ज्ञान मिळते. पाताळ भुवनेश्वर गुहा भगवान शंकराचे निवासस्थान मानली जाते. काय आहे गुहेतील रहस्य? गुहेच्या मुख्य प्रवेशद्वारापासून 80 पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर आपल्याला युगायुगांचा इतिहास एकाच ठिकाणी असणारे जग बघायला मिळते. आपण ऐकत आहात माहिती. भगवान शंकरांनी गणेशाचे धड कापल्यानंतर ते येथे शिला मूर्तीच्या रूपात स्थापित करण्यात आले आहे. या शिला मूर्तीवर छताला असणाऱ्या 108 पाकळ्यांच्या ब्रह्मकमळातून पाण्याचे थेंब पडत असतात. स्वतः भगवान शंकराने हे कमळ स्थापन केल्याची आख्यायिका आहे. दगड सांगतो कधी होणार सृष्टीचा विनाश. पाताळ भुवनेश्वर गुहेत 4 दगड आहेत जे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगाचे प्रतीक मानले जातात. यापैकी 3 दगडांच्या आकारात काही बदल होत नाही, मात्र कलियुगाची प्रतीक मानण्यात आलेल्या दगडाची उंची हळूहळू वाढत असल्याचे मानले जाते. या दगडाच्या वर छताला एक पिंड असून त्याची लांबी 7 कोटी वर्षात 1 इंचाने वाढत असल्याचे पुजाऱ्यांनी सांगितले आहे. ज्या दिवशी कलियुगाची प्रतीक असणारा दगड आणि छताला असणारे पिंड एकमेकांना जोडले जातील त्या दिवशी कलियुग संपेल आणि पृथ्वीवर महाप्रलय येऊन सृष्टीचा अंत होईल सांगितले जाते. तर मित्रांनो, तुम्हालाही जर अशातली यामधली किंवा अशा काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.